त्या सामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या कायद्याचं उद्दिष्ट काय आहे? उद्दिष्ट हेच आहे की ज्या व्यक्तीला जिथे न्याय मिळाला पाहिजे तिथेच तो न्याय मिळाला पाहिजे आणि तो जर मिळत नसेल तर त्याला दाद मागण्याचा हक्क असला पाहिजे. अशा प्रकारची ही व्यवस्था आपण केली आहे. मला विश्वास आहे की ही व्यवस्था जर आपण योग्य
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाच्या दशकपूर्तीच्या निमित्ताने आपण जो प्रथम सेवा हक्क दिवस या ठिकाणी साजरा करतोय, त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी श्री मंगलप्रभात लोढाजी, श्री आशिष शेलारजी, आपल्या या कायद्याच्या अंतर्गत जे कार्य पाहतात असे मुख्य आयुक्त श्री मनुकुमार श्रीवास्तवजी, राज्याच्या मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक, या ठिकाणी ज्यांनी या संपूर्ण कायद्याला लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी घेतली आणि या कायद्याचे दूत म्हणून जे काम करणार आहेत असे पद्मश्री श्री शंकर महादेवनजी आणि अतिशय गुणी अभिनेत्री असलेल्या श्रीमती सोनाली कुलकर्णीजी, या ठिकाणी उपस्थित आपले पहिले सेवा हक्क आयुक्त स्वाधीन क्षत्रियजी, सर्वच ज्येष्ठ आपले सनदी अधिकारी, आपले RTIचे मुख्य आयुक्त, मुंबईचे पोलीस आयुक्त आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण पहिला सेवा हक्क दिवस या ठिकाणी साजरा करतो आहोत आणि आपल्या कायद्याला 10 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने आयुक्त श्री मनुकुमार श्रीवास्तव यांनी ही संकल्पना मांडली की आपण दरवर्षी अशा प्रकारचा एक दिवस साजरा केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कायद्याच्या अंतर्गत आपण काय कार्य करतो आहोत याचं एक सिंहावलोकन करता येईल आणि पुढचा विचार देखील त्यानिमित्ताने करता येईल. आणि आम्हाला देखील असं वाटलं की ही अतिशय चांगली संकल्पना आहे आणि म्हणून आज हा दिवस आपण या ठिकाणी साजरा करायला घेतला. मला आठवतं की अनेक वर्ष ज्यावेळेस विधानसभेचा सदस्य म्हणून मी मागणी करायचो की
राज्यामध्ये सेवा हक्क अधिनियम असला पाहिजे आणि लोकांना सेवा मिळवण्याचा अधिकार आहे, तो अधिकार आपण त्यांना दिला पाहिजे. याच्या पाठीमागची संकल्पना अशी आहे की आपल्याला कल्पना आहे, ज्यावेळेस भारताचं संविधान झालं त्या संविधानामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही मूलभूत अधिकार हे आपल्याला दिले आणि मग या मूलभूत अधिकारांचा उपयोग काय आहे असा प्रश्न त्यांच्या समोर आला की मग जर मूलभूत अधिकार सरकारने मानलेच नाही तर काय करायचं? आणि म्हणून मग त्यांनी त्याच्यामध्ये रिट ज्युरिस्डिक्शन हा प्रकार त्या संपूर्ण आपल्या संविधानामध्ये आणला आणि त्यात जर हे जे काही मूलभूत अधिकार आहेत या अधिकारांचं हनन कोण्या व्यक्तीचं होत असेल तर त्याला रेग्युलर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणारच आहोत की PM नमो शेतकरी सन्मान निधीचा जो हप्ता आहे यामध्ये वाढीव रक्कम शेतकऱ्यांना मिळत का नाही आहे, मिळत का नाही आहे याच्या मागचे काय कारण आहेत आणि याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी काय वक्तव्य दिलेले आहेत, या सर्व गोष्टींची डिटेल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही यापूर्वी जी क्लिप बघितली, या क्लिपमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची ही नुकतीच झालेली क्लिप आहे. या क्लिपमध्ये यांनी सांगितलेलं आहे की जे आमच्याकडे जे योजना आहेत ह्या खूप साऱ्या योजना आहेत आणि जसजसं महाराष्ट्राचं बजेट हे संतुलित होणार, म्हणजेच की खूप साऱ्या योजना म्हणजे जसे की लाडकी बहीणची 2100 रुपये देखील द्यायचे आहेत, त्यांना सध्या 1500 रुपये चालू आहेत. खूप साऱ्या रोडचे काम बाकी आहेत, रोडचे कामे करणं आहेत, नॅशनल हायवेचे कामं करणं आहे, शेतकऱ्यांचं कर्ज देखील माफ करणं आहे. आणि हो, कर्जावरून एक गोष्ट आठवली की कर्ज जे माफ आहे हे यावर्षी तर नाही होणार, पण येत्या 5 वर्षामध्ये जेव्हा केव्हाही महाराष्ट्रावर दुष्काळ पडणार किंवा मग शेतकऱ्याची परिस्थिती हालाकीची होणार, त्यावेळेस शेतकऱ्यांचं कर्ज आपलं सरकार जे आहे हे माफ करणार, असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं होतं. तर तो विषय वेगळा आहे. जर का तुम्हाला त्याबद्दल डिटेल माहिती पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली आपल्या चॅनलवरती जा आणि तुम्हाला एक व्हिडिओ मिळेल, त्याच्यावर संपूर्ण माहिती दिलेली आहे की कर्जमाफ कधी होणार, कसं होणार. कारण की अजित पवार यांनी म्हटलेलं होतं की कर्जमाफ मुळीच होणारच नाही आहे, कारण की महाराष्ट्राचं बजेटच नाही आहे एवढं की कर्जमाफ करू शकेल. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तेथे आले, त्यानंतरच त्यांनी काही तोडगा काढून त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचं कर्ज यावर्षी नाही पण येत्या बहुतेक 2-3 वर्षामध्ये माफ करण्याची पूर्ण शक्यता आहे. तर त्यामध्ये जाऊन बघून घ्या की कसं काय कोण्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आणि कितीपर्यंत कर्ज माफ होणार, किती टक्के होणार, अल्पभूधारकांचं होणार, निम्नभूधारकांचं होणार का ज्यांच्यावर अफाट शेती आहे त्यांचं कर्ज माफ होणार की नाही, तुमचं थकीत बाकी असलेल्यांचं कर्ज माफ होणार की नाही, ते सर्व गोष्टी त्यात दिलेल्या आहेत, त्याबद्दल डिस्कशन करायची गरज नाही. तर आता याबद्दल आपण बोलू की नमोचा जो हप्ता आहे हा वाढीव केव्हा मिळणार. तर बघा, तुम्ही बघितलंच आहे की शेतकऱ्यांमध्ये सरकारने सांगितलेलं आहे की त्यांच्याकडे खूप साऱ्या योजना आहेत, खूप सारे कामे अजूनही पेंडिंग आहेत आणि सरकार नेमकंच आता तयार झालं आहे आणि अजूनही बजेट जो आहे म्हणजे हा संतुलित झालेला नाही आहे. सर्व जर का खर्च आटोक्यात आल्यानंतर ते त्यांचे जे घोषणापत्रकामध्ये दिलेल्या गोष्टी होत्या त्या पूर्ण करण्यास प्रयत्न करतील. जसेच की नमो शेतकरी सन्मान निधीचा जो योजनेचा जो हप्ता आहे हा शेतकऱ्यांना वाढीव करून देण्याचं, 500-500 रुपये वाढीव देण्याचं सांगितलेलं होतं, परंतु अद्यापही तो शेतकऱ्यांना वाढीव मिळाला नाही. PMचासुद्धा तसंच झालेलं आहे. PMचा देखील वाढीव करण्याचं होतं, परंतु आतापर्यंतही PMचा वाढलेला नाही आहे. पण जेव्हा केव्हाही PMचा हप्ता वाढेल तर केंद्राच्या एकूण राज्य शासनावर दबाव पडेल किंवा जर का केंद्र जर का पैसे वाढवू शकते तर तुम्ही का नाही, तर तेव्हा होऊ शकते. परंतु आता नेमकं काय व्हायला की महाराष्ट्राच्या जसजशा काही काळ ओलांडणार, 6 महिन्याचा का म्हणजे पुढचा जो हप्ता येणार आहे तो हप्ता येईपर्यंत सरकारचा जो बजेट आहे स्टेबल होऊन जाणार आहे आणि सरकारची फायनान्शियल ग्रोथ देखील वाढणार आहे. खूप सारे कामं जे आहेत हे होऊन जाणार आहेत आणि 6 महिन्यानंतरच आपल्याला तो हप्ता मिळणार असतो. तर होणार काय की समोरचा जो हप्ता आहे हा तुम्हाला वाढीव मिळणार याची पुरी अपेक्षा मला तरी वाटते. कारण की सरकारनं असं म्हटलं की आमचे जसजसे आमचे बजेट स्टेबल होणार तसतसं आम्ही आमच्या योजना पूर्ण करू. तर मग बजेट स्टेबल होण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी भरपूर आहे. जर का 6 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांचा बजेट जर का संपुष्टात आला नाही तर समजून घ्या त्यांनी आपल्याला लॉलीपॉप दिलं, आपल्या हाती चॉकलेट दिलं, आपल्याला असं म्हटलं तर ते एकदम 2-3 वर्षानंतर करणार आहेत, म्हणजे जशा निवडणुका तोंडावर येणार आहेत तशा. तर मला तरी वाटते सध्या महाराष्ट्रामध्ये गरमीचं वातावरण नाही आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल काही आंदोलन झाली होती, पण ते सुद्धा आता ठप्प पडलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये असं गंभीर वातावरण काही निर्माण झालेलं नाही आहे. तर सरकारसुद्धा एवढं काही काळजीपूर्वक तर काही सर्व गोष्टी करणार नाही, पण होऊ शकते धीरे धीरे जसा सरकारचा बजेट स्टेबल होणार. बघू समोर जर का सरकार काय करते काय नाही करत, कारण की बजेट स्टेबल होईपर्यंत तर मी बघतो आता काय करणार आहे सरकार. बजेट स्टेबल झाल्यावरच बोलतो आता काय बोलायचं सरकारच्या विरुद्ध तर. परंतु जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सरकारनं खरंच आपल्या हाती लॉलीपॉप दिलं का चॉकलेट दिलं का RCB होऊन जाणार आपलं की इस साल भी कप नमदे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला जय हिंद, जय महाराष्ट्र, सुखी राहा.